नराधम पिताच आपल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर जवळपास वर्षभर लैंगिक अत्याचार करत असल्याची धक्कादायक घटना kondhva police स्टेशनच्या हद्दीतून समोर आली आहे. घरात कोणाला काहीही सांगायचे नाही, अन्यथा सर्वांना रस्त्यावर आणीन, अशी धमकी देत बापानंच आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. याबाबत अल्पवयीन मुलीने kondhva police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी बापावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार डिसेंबर 2023 ते 23 नोव्हेंबर 2024 दरम्यान सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ही अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही तिच्या वडिलांनी फिर्यादीला हाताने मारहाण करून जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. घरात कोणालाही काहीही सांगायचे नाही, नाहीतर तुम्हा सर्वांना रस्त्यावर आणीन, अशी धमकी दिली आणि त्या अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. ही बाब तिच्या आईला माहिती झाली. त्यानंतर तिची आई जेथे घरकाम करतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आई मुलीला घेऊन पोलिसांकडे आली. नंतर त्यांनी फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर याचा तपास करीत आहेत.